नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेले. उन्हाळा स्पेशल आहे. मुलांना तेच तेच नाश्ते किंवा ब्रेकफास्ट करून कंटाळा आला असेल तर आज काहीतरी हेल्दी बनवा अगदी ह्या पद्धतीनं. ह्या ठिकाणी 2 वाट्या अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी आपण ह्या ठिकाणी मुगाची डाळ घेतलेली आहे. जितकी मुगाची डाळ घेतली तितकीच आपण उडद डाळ घेतलेली आहे. ह्या दोन्ही डाळीपेक्षा आपण चणा डाळ ही थोडीशी जास्त घेतलेली आहे. अगदी हेल्दी बनवायचे. ह्या ठिकाणी मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ, उडद डाळ आणि मूग डाळ ही सर्व सेम प्रमाण घेतलेलं आहे. चणा डाळ ही थोडीशी जास्त घेतलेली आहे. 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. स्वच्छ धुवून आपल्याला एक 5 तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. जास्त भिजवायची गरज नाही. एक 4 ते 5 तास जरी भिजवलं तर खूप छान भिजून जातात. ह्या ठिकाणी उन्हाळा असल्यामुळे खूप लवकर भिजतात आणि पीठ पण खूप छान तयार होते. ह्या ठिकाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 5 तास झालेले आहेत. 5 तासानंतर आपल्याला हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी स्वच्छ धुवून आपण पाणी काढून टाकलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आणि 2 ते 3 स्टेपमध्ये आपल्याला आपण नेहमी जसं इडली किंवा आप्यासाठी काढतो पीठ त्याच पद्धतीने आपल्याला पीठ काढायचं आहे. थोडं पाणी टाकून, जास्तीचं पाणी टाकायचं नाही. जेव्हा मिक्सरमधून काढतो तेव्हा जास्तीचं पाणी काढलं तर पीठ हे छान फॉर्मेट होत नाही. थोडंसं घट्टसर ठेवलं तर खूप छान पीठ हे फुगतं. काही सोडा वगैरे काहीच घालायची गरज पडत नाही. अगदी इतकं पाणी टाकून आपल्याला हे पूर्ण पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ तयार करते वेळेस अगदी मऊसर आपल्याला जास्त गरगरीत ठेवायचं नाही. अगदी बारीक आपल्याला पीठ काढायचं. पाहू शकता अगदी ह्या पद्धतीने रवाळाचं पीठ आपण काढलेलं आहे. ह्या पदार्थापासून आपण दुसरे आणखी पदार्थ बनवू शकतो. जर असं पीठ तयार करून ठेवलं तर इडली आपल्याला ह्या डोसा, उत्तप्पा आपण वेगवेगळे प्रकार 2-3 दिवस आपण हे स्टोअर करून फ्रीजमध्ये नाश्ते हे बनवू शकतो. घाई गडबडीमध्ये मुलांना सकाळी पण आपल्याला करून द्यायला सोपं जातं. ह्या ठिकाणी पीठ छान तयार झालेलं आहे. आता आपल्याला पीठ हे 5 ते 7 तासासाठी असंच आणखी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजलं की छान फुगतं, फॉर्मेट झालं की आपले पदार्थ जे बनवणार आहोत अगदी छान परफेक्ट बनवून तयार होतो. पाहू शकता अगदी पीठ छान फुगलेलं आहे, जाळी पण पडलेली आहे आणि हलकं पीठाला स्ट्रक्चर आलेलं आहे. दिसताच तुम्हाला दिसत असेल. अगदी ह्याच पीठ आपल्याला तयार करायचं होतं आणि व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे. सोडा वगैरे काहीच टाकलेला नाही तरी पण पीठ खूप छान फुगलेलं आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. एका साईडनं आपल्याला आता असं फिरवून पीठ हलकं करून घ्यायचं आहे. पीठ आता आपल्या साईडला ठेवायचं. एक दिवस पीठ तयार झालेलं आहे. तर ह्या पिठामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ हे आपल्या पिठाच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त टाकू शकतो. थोडंसं पाणी टाकून आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. आता पीठ आपण तयार करून साईडला ठेवणार आहोत आणि आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे सोबत खाण्यासाठी. इन्स्टंट चटणी आहे, खूप लवकर बनवता येते. तयारी न करता आपण ही 2 मिनिटात चटणी बनवणार आहोत. डाळवं टाकून घेतलेले, 2 मिरची टाकून घेतलेले, दही टाकून घेतलेलं आहे, कढीपत्ता टाकून द्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि 2 मिनिटात आपण ही चटणी बनवणार आहोत.
अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी शेंगदाणे भाजून त्याची कूट करून घेतलेले ते 2 चमचे आपण ह्या ठिकाणी टाकून घेणार आहोत. आता मिक्सरला आपल्याला फिरून बारीक करून घ्यायचं आहे. अगदी छान आपली चटपटीत इन्स्टंट चटणी तयार झालेली आहे. ह्या ठिकाणी पीठ पण तयार आहे. चला तर आपल्या पिठात आणखीन आपल्या भाज्या घालायच्या आहेत. ह्या ठिकाणी छोटी कढई घेतली, त्यामध्ये आपल्याला हे पीठ थोडंसं बाहेर काढून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची कट करून घेतली आहे ती टाकून द्यायचं आहे. अगदी झणझणीत पाहिजे असेल तर थोडंसं मिरच्या तुम्ही जास्त टाकलं तरी चालतात. त्यानंतर भरपूर असा आपण कांदा कट करून घेतला, तो कांदा टाकून द्यायचा आहे. अगदी कांदा आपण जास्त वापरलेला आहे, नेहमी आपण बिना कांद्याचे पण करतो, पण ह्या ठिकाणी कांद्याचे आप्पे बनवायचं असल्यामुळं आपण ह्या ठिकाणी कांदा जास्तीचा वापरलेला आहे. आणि कांद्यामध्ये आता आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं तयार केलेलं आणि व्यवस्थित आपण आता ह्या ठिकाणी मिक्स करून घेणार आहोत. आप्पे पात्र गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवले. पीठ आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आप्पे पात्र गरम झालं की त्यामध्ये थोडंसं आता तेल टाकून जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे मिक्स, ते थोडं थोडं आपण टाकून देणार. अगदी सुरुवातीला आपल्याला थोडंसं जास्त तेल टाकायचं आहे, नंतर तेल टाकण्याची इतकी गरज पडत नाही. अगदी डाळीचं प्रमाण आपण व्यवस्थित घेतल्यामुळं अगदी कुरकुरीत वरून आणि मधून लुसलुशीत असे हे आप्पे बनवून तयार होतात. परफेक्ट मेजरमेंट आहे, बिलकुल बिघडत नाही आणि पीठ परफेक्ट तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका हे आप्पे हे कसे झाले आहेत. ह्या ठिकाणी चमचे साहाय्याने आपल्याला थोडं थोडं करून हे बॅटर टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. अगदी आपण ह्या ठिकाणी दुसऱ्या भाज्या जरी टाकलं, गाजर टाकलं तरी पण खूप छान टेस्ट येते. जर मुलं भाज्या खात नसतील तर असं करून जर आपण टाकलं तर त्या भाज्या खाण्यात पण येतात आणि चविष्ट असा हा पदार्थ बनवून तयार होतो. आता व्यवस्थित आपले पीठ टाकून झालेलं आहे. 1-2 मिनिटाकरता वरती आपल्याला प्लेट ठेवायची आहे, जे की वाफरलं जाईल आणि मधलं भाग जो आहे तो मस्त शिजला जाईल, वाफरला जाईल. लुसलुशीत असं मधून तयार होण्यासाठी आपण वरतून थोडंसं प्लेट झाकलेली आहे. 2 मिनिट झालेले आहेत. व्यवस्थित एक साईड आपली व्यवस्थित झालेली आहे. एक साईड आपल्याला आता उलटून टाकायचं आहे, जे की दुसऱ्या साईडला आपण असे कुरकुरीतपणा येईल, त्यासाठी आपण पूर्ण आप्पे आता उलटून घेणार आहोत. पाहू शकता अगदी मस्त एक साईड आपली कुरकुरीत आणि रंग पण खूप छान आलेला आहे, दिसत आहे. आता सगळ्या साईड आपल्याला उलटून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला 1 चमचा इतकं तेल आपण सर्व आप्प्यांवरती टाकून घेणार आहोत, जे की दुसऱ्या साईडला आपण असाच कलर येणार आणि असाच टेस्ट पण येईल खालून. आप्पे आपले छान बनवून तयार झालेले आहेत. एक डिश घ्यायचं आहे आपल्याला, प्लेटमध्ये खाण्यासाठी आपले तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये आपण एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये आपण जी चटणी तयार करून घेतली ती चटणी टाकून द्यायची आहे. अगदी मस्त कुरकुरीत वरून आणि मधून लुसलुशीत आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला हे आप्पे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. अगदी मस्त चविष्ट रंगदार आप्पे बनवून तयार झालेले आहेत. पाहू शकता लुसलुशीत आप्पे बनवून तयार खाण्यासाठी झालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.